मी विनायक प्रभाकर चाचर, मी प्रदेश प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पवार गट.
तुम्ही एक पत्र लिहिलंय आता, तर प्रशांत जगताप जे शहराध्यक्ष आहेत त्यांच्या भूमिकेला कुठेतरी छेद देणारं हे पत्र आहे.
हां हां हां.
नेमकी तुमची भूमिका काय?
नाही, माझी म्हणजे भूमिका अशी आहे की पवार साहेब म्हणजे अजित पवार आणि शरद पवार, भले आम्ही आता म्हणजे हे कुटुंब म्हणून यांच्याकडे पाहतो, तर असं वाटत नाही आम्हाला की, कारण शेवटी हे दोघं महाराष्ट्रासाठी फार हितावह, हे दोघं एकत्र येणे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने, म्हणून मी माझी भूमिका स्पष्ट केली. बरं, याच्यात त्यांनी जे प्रशांतनी जे त्याचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात काही कुठं त्यांनी कार्यकारिणीची मिटिंग बोलवली किंवा नगरसेवक पदाधिकारी असं घेऊन त्याच्यात निर्णय घेतला असा काही विषय नव्हता. म्हणून ती त्याची वैयक्तिक भूमिका आहे. म्हणून मी त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे की बाबा तुम्हाला नसलं पटत तर तुम्ही राजीनामा देऊन बाजूला व्हावं, आलं का लक्षात. पण हे आज काळाची गरज आहे, हे दोन्ही एकत्र येणं, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गट.
प्रशांत जगतापांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
हां, आता ही माझी भूमिका आहे. कारण काय आहे की त्यांना असं वाटतं की आता त्यांनी काय स्टेटमेंट केलं होतं की मोदी बागेत काहीतरी मी वधून घेतलं साहेबांना, मोठ्या साहेबांना, तेव्हा त्याचा खुलासा जयंत पाटलांनी केला आहे बाबा सरकारनामामध्ये, की बाबा साहेबाला वधवून घेणारे काही विषय नाही म्हटले, ती म्हणजे तसा काही विषय झालेला नाही म्हटलं, असं स्वतः जयंत पाटील म्हणत होते. त्यामुळं त्यांनी एकतर पक्षाचा म्हणजे राजीनामा घ्यावा, आणि नेते घेतील ना, भूमिका घ्यायचं काय आपल्या हातात नसतं. आता ज्या वेळेला आम्ही होतो या प्रशांतसाठी, म्हणजे त्याला PMTसाठी त्याला कल्पना आहे, त्यावेळेला आता आमच्या वेळेला भाजप आलं का लक्षात, काँग्रेस आणि आम्ही असे एकत्र होतो. दरवेळेला भूमिका बदलत राहतात. त्यामुळं आता इथून पुढे आमच्या दृष्टीने हे दोन्ही गट एकत्र येणे हे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी चांगले आहेत.
पण एवढी टोकाची भूमिका ते का घेतात, काय वाटतं?
काय आता त्यांचं अस्तित्व राहणार नाही असं माझा दृष्टिकोन. कारण कसं आहे, तिथे चेतन तुपे त्यांच्या विरोधात ते उभे होते, आमदार झाले, आलं का लक्षात. आणि पुढे बरं ठीक आहे, त्यातनं त्यांनी काहीतरी सामंजस्याची भूमिका घ्यावी असं आम्हाला वाटतं. तो कार्यकर्ता चांगला, पण ती टोकाची भूमिका आता काही चुकीच्या लोकांच्या मुळं तो घेतो की काय अशी शंका येते मनात. आणि ही भूमिका घेणं म्हणजे हे बालिशपणाचे काम आहे, दुसरं काही नाही बाबा.
बरं.
हे तुम्हाला राजकारणात परिपक्वता नाही आहे त्याचं हे लक्षण आहे.
सर, त्यांनी असं पण सांगितलंय की दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर मी माझं राजकारण काही काळासाठी थांबवेन किंवा असं जे घेतलंय.
हां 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 तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, काय करणार त्याला.
पण ही एवढी टोकाची भूमिका.
आता काय त्यांना थोडं घेतल्यानंतरच काही गोष्टी अवगत होतील ना, आलं का लक्षात? त्यांनी ती भूमिका जेव्हा त्यांच्यावर हे येईल त्यावेळेला त्यांच्या लक्षात येईल.
तुम्ही सिनियर आहात, तुमचा सल्ला असणार आहे त्यांना की तुम्ही थांबा म्हणून?
हां, काय आता त्यांनी वास्तविक मला एखादा फोन किंवा असं काही झालंच नाही, कधी विषयच नाही केला. काय होतं, मध्ये थोडी माझी तब्येत म्हणजे एन्जिओप्लास्टी झाली माझी, आणि मी मुलीकडे एक वर्ष दीड वर्ष तिकडे USला होतो. माझ्या 2 मुली आहेत आणि दोन्ही बाहेर आहेत, म्हणजे एक USला आणि एक इकडे UKला आहे असं. त्यामुळं मी थोडं 96 किलो माझं वजन होतं, मी जवळजवळ 67 किलोवर आलो होते, म्हणजे इतकं तब्येत माझी डाऊन झाली होती. त्यामुळं एक 2 वर्ष माझा संपर्क नव्हता.
बरं.
हां, बाकी काय विषय नाही तसं. पण यांच्याशी अगदी मागच्या वर्षीच मला 12 मार्चला यशवंतराव चव्हाणांच्या याच्यानिमित्त कराडला जायचं म्हणून मी आदल्या दिवशी वंदना चव्हाणांशी संपर्क साधले. म्हटलं दादा तुम्ही याला या मोदीबागेत, तिकडनं माझ्या गाडीत माझ्याबरोबर मग आपण याला जाऊ, कराडला जाऊ. नंतर मी सोडायचं म्हटलं ठीक आहे, म्हणून मी गेलो तर ते एवढी प्रचंड गर्दी, मला गर्दीत नाही जाता येत. मी आता चेतन तुपेच्या लग्नाला सुद्धा मी होतो आणि जवळजवळ 1 तास अगोदर गेलो होतो, नंतर 1 तासाने बाहेर.
बरं. आता तुमच्या भूमिकेशी पक्षातलं कोण कोण सहमत आहे?
बरीच लोक आहेत ना, बरीच.
कोण कोण?
आता तुम्ही म्हणजे मला आता प्रत्येकाला एक हे करायला लागेल. तुम्ही मला अगोदर कल्पना दिली असती तर मी तुम्हाला सगळी नावं, फोन, बाकीचं
पण जे ज्येष्ठ आहेत त्यांचे सगळ्यांचं म्हणणं हेच आहे.
काय.
तुम्ही जी भूमिका मांडताय त्याच विचाराचे आहेत.
हां, बऱ्याचशा लोकांची हेच की बाबा हे कुटुंब एकत्र राहावं हीच इच्छा आहे.
बरं.